संभाजी आरमारच्या वतीनं प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही शिवजयंतीनिमित्त शाही पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं.
पालखी सोहळ्याचा शुभारंभ जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते तसंच आमदार देवेंद्र कोठे, भारतीय जनता युवा मोर्चाचे सरचिटणीस मनीष देशमुख, पोलीस आयुक्त एम राजकुमार, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे, कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, शाही पालखी सोहळा प्रमुख प्राध्यापक मल्लिकार्जुन परळकर, शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे उत्सवाध्यक्ष सुशील बंदपट्टे, GM संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब वाघमारे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. पारंपरिक वाद्यांच्या गजरात पालखीतून छत्रपती शिवाजी महाराजांची मिरवणूक काढण्यात आली. पालखीत छत्रपती शिवरायांची मूर्ती, भगवद्गीता, शिवचरित्र, शंभूचरित्र आणि भारतीय संविधानाची प्रत सन्मानपूर्वक ठेवण्यात आली होती. पारंपरिक हलगीच्या बँजोच्या गजरात हा पालखी सोहळा मार्गस्थ झाला. यामध्ये वारकरी पथकानं जयघोष करत टाळ मृदुंगाचा गजर केला. हजारो माता भगिनींनी पारंपरिक वेशभूषा आणि मावळ्यांनी डोक्यावर भगवा फेटा परिधान करून या आनंदी सोहळ्यात सहभाग घेतला. सकाळी 10 वाजता छत्रपती रंगभवन चौक इथून जिल्हा परिषद, पंचकट्टा, पाणीवेस तालीम, लकी चौक, सरस्वती चौक, मेकॅनिक चौक मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं पालखी सोहळा अतिशय शिस्तबद्ध आणि दिमाखात पोहोचला. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवकालीन मर्दानी आणि साहसी खेळांचं चित्तथरारक सादरीकरण, तलवार, लाट्याकाठ्या आणि अंगावर शहारे आणणारा दांडपट्ट्याचा खेळ, आगीशी झुंज देणाऱ्या कसरती तसंच महिलांनी सादर केलेलं दिमागदार आणि सुंदर असं शिवनृत्य यामुळं पालखी सोहळ्यात चैतन्य निर्माण केलं.
हा पालखी सोहळा यशस्वी करण्यासाठी शशिकांत शिंदे, गजानन जमदाडे, अनंतराव नीळ, सागर ढगे, सागर संगवे, राज जगताप, राज दवेवाले, रेवणसिद्ध कोळी, ज्ञानेश्वर डोंबाळे, प्रमोद जगताप, गुरुनाथ निंबाळे, मल्लिकार्जुन पोद्दार, गिरीश जवळकर, सुधाकर करणकोट, अमित कदम, ओमश्री भोसले आदींनी परिश्रम घेतले.